सुटला दोन सुटला या मैदानातला, ज्या दोन मध्ये चार गाड्या पळतायत आणि चौघात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय दुसरा बैलगाडी मालक सीमेला पात्र? अलीकडा सर्जा पळतोय, पलीकडा लखन पळतोय, परंतु मधल्या रानाला टाप टाकला भैयाना. गड क्रमांक दोन चा निकाल आहे. गड क्रमांक दोन चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी मरीमाता प्रसन्न लोटेवाडी यांचा वस्ताद. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावर बसल्या भैया ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, सर्जाची गाडी, गाडी सीमेला पात्र. आसिफी एक आहे का? पाच आहे का? एक आहे का? हा सोडा, एक सोडा. सहा ते दहाचे बैलगाडी मालक गाड्या झुपणार का? सहा ते दहा.